दादा वाचवा ना आता हे जे एक्साईजने पकडलं, अजिबात नाही. ते एक्साईजवाल्याला सांगेल, नेत्यांसोबत फिरण्यापेक्षा लोकांच्या मध्ये फिरण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आपला पक्ष हा सर्वसामान्य लोकांचा आहे, ही प्रतिमा लोकांच्या मध्ये असायला हवी. शेतकरी कष्टकऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपला पक्ष हे वाटायला हवं. त्यासाठी आपल्याला गावागावामध्ये जाऊन हा पक्ष वाढवावा लागेल. कृषी खातं आपल्याकडे आहे. माणिकरावांनी पण त्याच्या संदर्भामध्ये परवा आम्ही बारामतीला जाताना येताना बरोबर होतो, त्याच्यावर अनेक गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. केंद्राच्या खूप योजना ह्या कृषीशी संबंधित आहेत, त्याच्यावर केंद्राचा पण उपयोग हा आपण करून घेणार आहे. आणि मी पण बजेटमध्ये तिथं कशी मदत करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विश्वासामध्ये घेऊन करणार आहोत. शिवशाहू फुले आंबेडकर हीच आपल्या पक्षाची विचारधारा आहे, त्या मार्गावरच आपली वाटचाल होती आहे आणि यापुढे देखील राहणार आहे, हे मी पुन्हा पुन्हा लक्षात आणून देतो. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याच्या अर्थसंकल्पाच्या बाबतीमध्ये आपण घेतलेले निर्णय आणि त्याचा लाभ हा जनतेपर्यंत आपल्याला पोचवावा लागेल आणि त्याकरता तुमची सगळ्यांची साथ मला हवी आहे. हे सगळं होत असताना जो लाभ आहे तो लाभ देताना बऱ्याचदा काही काही तो लाभार्थीमध्ये मोडत असताना पण लाभ घेतोय, याबद्दल पण आपण कटाक्षाने आम्ही आता टप्प्याटप्प्याने सगळंच DBT करतोय. म्हणजे मंत्रिमंडळामध्ये ठरलेलं आहे की 31 मार्चपर्यंत सगळ्या विभागाच्या बद्दल DBT सुरू झालं पाहिजे. ज्यांचं होणार नाही त्यांना निधीच्या बद्दल मुद्दाम 3 महिने आधी आम्ही मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी सगळ्या सचिवांना आणि त्या संबंधित मंत्र्यांना सांगितलेलं आहे. कारण जमा होणारा पै ना पै हा वायफळ खर्च होता कामा नये, तो सत्कारणी लागला पाहिजे, तो खरोखरीच ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे, याबद्दलचा प्रयत्न हा होणार आहे. मागच्या काळामध्ये काहींच्याबद्दल काही वेडं वाकडं ऐकायला मिळायचं, अशा लोकांना संधी त्या ठिकाणी दिली जाणार नाही असं वरिष्ठ पातळीवर महायुतीचं ठरलेलं आहे. या पण बद्दलची नोंद सगळ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी. कार्यकर्त्यांनी पण उगीच काहीतरी रात्रीच मोठा कॉन्ट्रॅक्टर होण्याचा प्रयत्न करू नये किंवा मोठं काम पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करू नये. मला तर इतके जण भेटतात, दादा आम्हाला काम द्या, काम द्या, आणि काम जर दिलं तर तो काम 5 किंवा 10% दुसऱ्याला विकतो असं कानावर येतं. हे असलं पण त्या बाबतीमध्ये चालणार नाही. नियमाने सगळ्या गोष्टी चालतील. नियम तोडून जर कुणी वागलं तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही, त्याच्या चुकीच्या गोष्टीवर पांघरून घातलं जाणार नाही. हे मी आपल्याला अतिशय स्पष्ट सांगतो, कारण एक्साईज आणि GST माझ्याकडे, नाहीतर कुणाचं तरी काहीतरी दुकानामध्ये गडबड करायची, दादा वाचवा ना आता हे जे एक्साईजने मला पकडलं, अजिबात नाही. ते एक्साईजवाल्याला सांगेल ह्याला कुठंतरी असा ह्याचा बंदोबस्त करा की परत ह्याचे त्याला आठवणच आली पाहिजे की आपण काही चुकीचं करता कामा नये. या प्रकारे आपण सगळेजण पुढं जाऊया. आज ज्या ज्या 30 लोकांनी वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना कालपासून केलेल्या आहेत त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्याला सगळ्यांना खात्री देतो, त्याची नोंद घेतो. हां, खूप जणांच्या चिठ्ठ्या मला येत होत्या, प्रफुल्लभाईंना येत होत्या, तटकरे साहेबांना येत होत्या, आम्हाला बोलायचं आहे, आम्हाला बोलायचं आहे, आम्हाला बोलून दिलं जात नाही, आम्हाला मुद्दाम डावललं जातं, असं अजिबात कुणी मनामध्ये आणू नका. आपल्याला आता अनेक शिबिरं त्या ठिकाणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळीकडं आज वेळ कमी होता, आज संध्याकाळी लग्नाची तीथ आहे, आपल्याला दुपारी ते संपवायचं होतं आणि त्याच्यामुळं आपण या पद्धतीनं विषय घेतलेले होते. परंतु प्रत्येक विभागामध्ये एका जिल्हाध्यक्षांना बोलायची संधी आपण दिलेली आहे. आपल्या नाशिक विभागात अशोक या अहिल्यानगरला अधिवेशन असल्यामुळं अशोकला आपण संधी दिली, नाहीतर तिकडं पण आपण संधी बाळासाहेब सोळसकरला दिली. मला वाटतं विदर्भामध्ये वासेकरला त्या ठिकाणी संधी दिली, गाजी साहेबांना आपण संधी दिली. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रतापला मराठवाड्यात आपण संधी दिली. अशा पद्धतीनं अनेक सहकारी मित्रांना, सिद्धार्थला मुंबईचा म्हणून आपण त्या ठिकाणी संधी दिली. या पद्धतीनं आपण बहुतेकांना संधी देण्याचं काम. कोकणातलं यावेळेस आपण संधी दिली नाही का जिल्ह्यात? कोण जिल्हाध्यक्ष? हो, जिल्हाध्यक्ष सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, रायगड, ठाणे. हा नाही, अध्यक्ष आहेत. मग अध्यक्ष काही बाकीच्यांचे नाहीत का अध्यक्ष? शेखर सर, तुम्ही लक्षात कसं काय आणून दिलं नाही? ठीक आहे, या ज्या काही गोष्टी त्या ठिकाणी चुकून एखादी राहिलेली असेल तर त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये लक्ष दिलं जाईल. पण खरोखरीच मला एका गोष्टीचं गंमत वाटते. मी अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करणारा एक कार्यकर्ता आहे, परंतु गेल्या 35 वर्षात मी अनेकदा, मी आत्ता मला वाटतं सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झालो ना, सहाव्यांदा, एवढी गर्दी माझ्या घरी किंवा मी पुण्याला किंवा कुठं गेल्यानंतर मी बघितलं नाहीये. का सगळे उठून तिथंच येतात मला काही कळत नाहीये. त्यामध्ये त्या त्या खात्याच्या मंत्र्यांच्याकडे पण जायला शिका आणि संघटनेच्या ऑफिसमध्ये पण यायला शिका. सगळ्यांनीच तिथं एक अमकं करा तमकं करा करायच्या वेळेस आपण जरूर वेगवेगळ्या मान्यवरांना संधी देऊ, त्याबद्दल कुणी तीळ मात्र शंका मनामध्ये बाळगू नका. पण तीस तीस कामं घेऊन बदल्या, आता बदल्याचा काळ नाही. बदल्या एप्रिल आणि मार्च एप्रिलमध्ये काहीतरी होणार आहेत, त्याच्यावर सध्या बदल्याचा पण भानगडीमध्ये पडू नका. आणि खरोखरीच कुणावर अन्याय झालेला असेल तर जरूर या ना.
तो अन्याय दूर करण्याचं काम आपण त्या बाबतीमध्ये करू ना. परंतु हे टेंडर असं करा आणि ते टेंडर तसं करा आणि वाहतुकीचं काम मला द्या आणि फलाण्याचं काम ह्याला द्या, हे असलं काही तुम्ही करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. मग तुम्हाला संघटनेत इंटरेस्ट आहे काय तुम्हाला ह्या कामामध्ये?